मी थोडासा आधार घेतला, वयाचा तकाजा आहे. बायकोची सूचना होती, कोणाच्या आधारानं चढा, कोणाच्या आधारानं उतरा आणि आधारानंच उभं राहा. 57वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन amalner च्या कथाकथन सत्रामध्ये मी बाबाराव मुसळे आपल्यासमोर कथा सादर करतो. कथेचं नाव चोर चोर चोर. रवी पाटलाच्या वाड्यापुढं अर्ध्या रात्री तांदूळ उठला, चोर चोर चोर. समजा एटाळ जागा झाला. रवी पाटलाच्या घरातला गडी, रवी पाटलाच्या घरातले माणसं ते बी बाहेर आले, कोण कुठं आहे कुठं आहे कुठं आहे. पण चोर काही तिथं थांबलेला नव्हता. रवी पाटलानं चौकशी केली, कोण पाहिला, कुठं चढू लागला. सांगणाऱ्यानं सांगितलं, बा मी लघवीले उठलो होतो तर म्या पाहिला तुमच्या या भीतीवर चढत होता. म्या पाहिला आणि मी बोंबललो की तो ह्या गल्लीतून पळून गेला. विषय तिथं संपला. रवी पाटलांना आपल्या गड्याला सांगितलं, हे पहा गणा, जरा ध्यान ठेव 2 दिवस. एक तर अंधारी आहे, त्यात लोड शेडिंग आहे आणि आपला इन्व्हर्टर परवाच्या दिवशी भेटणार आहे, ध्यान ठेव हा, जरा जागा राह तर रातर्शा. एवढं बोलून ते म्हणले की ठीक आहे जा, सगळे जा घराकडं. आणि मग रवी पाटीलही आपल्या घरातल्या माणसांसोबत आपल्या घरात आले. दुसरा दिवस शाळा भरली. रवी पाटलाचा राजू त्याच्या दोस्ताची गजूची वाट पाहू लागला. तो लगलग येताना दिसला. गजू जवळ आला. राजूला म्हणला, का रे तुमच्या घराकडे रात्री चोर आलती म्हणा. ते म्हणे हो रे. मग काही नेलं का? म्हणजे नाही, बाहेरच्या बाहेरच पळाला. हा, तरी मला वाटलं तुझ्या त्या पुस्तकाले कालच्या हात कित नसल लावला त्यांना. कालचं पुस्तक कोणतं पुस्तक? काल राजूनं एक त्याच्या बाबांना नवं कोर इकत आणलेलं पुस्तक आणलं होतं.
शाळेत. मुद्दाम गजूले दाखवाय. गजूले वाचायची आवड आहे, पण गरिबी आहे, बाहेरची पुस्तकं त्याला भेटत नाहीत. मग राजूनं आपल्या दप्तरातलं पुस्तक त्याला दाखवलं, हे पाय, हे महाबाबानं पुस्तक आणलं. गजूनं पुस्तकाचं नाव पाहिलं, श्यामची आई. बापरे, अरे या पुस्तकातलीच तर ती गोष्ट आपल्याला होती श्यामची. ते आंघोळ करते आणि त्याच्या मायला म्हणते की मा, मी भोईवर पाय नाही ठेवत, तू तो पदर टाक भोईवर. तर मग माय म्हणते की अरे श्याम, आपले पाय मळू नयेत म्हणून तू एवढी काळजी घेतोस, तर बाळा मन मळू देऊ नको. अरे हो रे, अरे मग हेच तर पुस्तक आहे का रे, मला देतो आजचे दिवस वाचाय? नाही रे, माय बापानं वाचायला घेतलं होतं, मग मायबापाले न सांगताच मी शाळेत आणलं तुले दाखवायसाठी. बर ठीक आहे. दिवसभर गजून आपल्या जवळच पुस्तकं ठेवलं. किती खेप पाहिलं, गुरुजी शिकवताना पाहे, गुरुजी वर्गाच्या बाहेर गेले तरी पाहे. संध्याकाळ झाली, सुट्टी लागली, दोहे घराकडे निघाले, पण गजू आपल्या घरी नाही गेला, राजूच्या घरी आला. राजूला म्हणला, कुठं ठेवता रे पुस्तक हे? अरे मायबाबाचं हे काय कपाट तर हे भरेल पुस्तक आहे ना, त्याच्यातच ठेवतो. अरे मग कपाटाले काही कुलूप किल्ली? अबे काय करायची, कोण नाही ते आमच्या घरातलं. असं गजू घराकडं आला. संध्याकाळ झाली, गजू जेवला, पण मान जागेवर नव्हतं. मायशी काहीच बोलला नाही, उगाच आथरुणात पडला, झोप बी नाही. गरीबाच्या घरात कशाचा उजेड आणि कशाचा दिवा, घासलेटच नाही तर दिवा कुठून? अंधार पडला. तो तळमळत होता, लगीच्या मिसनं बाहेर येत होता, पुन्हा घरात जात होता. असा बराच वेळ झालं आणि मग तो घराबाहेर पडला. लपात छपात रस्त्यानं निघाला.
आणि हळू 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 रवी पाटलाच्या वाड्यापुढं आला. रवी पाटलाच्या वाड्याची जी पुढची भीत पटांगणाची, ती एका जागी पडकी होती. हा ना, आतून सीताफळाचं झाड होतं, हे त्यांना आधीच हेरलं होतं. ते त्या भीतीवर चढला, सीताफळाच्या झाडाहून खाली उडी मारली, पण आवाज झालाच धपकन. इकडं गडी सावधच होता, झोपायचं सोंग करत होता. त्यानं हळूच काडी चाफलून पाहिली, जवळच होती, आणि ध्यान दिलं की नक्की चोर आला आणि आज त्याले मी धावतोच. गजू हळू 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 पुन्हा पाय न वाजवता त्या गड्याजवळ आला. एक एक पायरी चढत दरवाजाजवळ गेला. तसा गडी उठला आणि चोर चोर म्हणत त्यांना गजूचं मनगट धरलं. गजूनं हिसाळा देऊन पाहिला, पण मनगट सुटलं नाही. आत पाटील बी जागाच होता. त्याला माहीत होतं की काही ना काहीतरी आज कहनात होतेच, कारण त्याच्या घरात दरवर्षी दरवर्षी लोक अशी खेटे घ्यायची परंपराच आहे त्याच्या बापापासून आजापासून. पाटील पाटील या, चोराले धरलं व्या. आणि रवी पाटील, त्याची बायको, पोरग गजू सगळे धावत आले. रवी पाटलांना बाहेर आल्या आल्या बॅटरी त्याच्यावर दाबली आणि पाहतात तर अरे करे रव्या, करे राजा, हे तर तू सोबती आहे गजा. अच्छा, म्हणजे हे बी आता लेकाचं बेन चोर करायला लागलं नाही का? अरे गरीब लेकाचे तुम्ही चोऱ्या करून पोट भरता व्हय रे. शाळा शिकायचं सोडून तू आता चोऱ्या करणं सुरू केलं काय? रवी पाटलाले लयच दिमाग आला आणि त्यानं मग हाणायला सुरुवात केली. पाठीत बुक्क्या, लाता, गालात थापडा, एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक. गजू खाली पडला, पुन्हा त्याच्या लाता खाऊ लागला. गजू ओरडू लागला. हे राजूला सहन झालं नाही.
राजू पुढं आला आणि त्यानं बापाले म्हणलं, बाबा त्याला मारू नका, मारू नका, तो चोर नाही, तो तुमचे पैसे चोरायला नाही आला हो बाबा, मला माहिती आहे तो काय चोरायला आला ते. काय सांगायला, पैसे चोरायला नाही आला, मग दुसरं काय चोरते? थांबा थांबा, मी सांगतो तुम्हाला, मी धावत. राजू घरात पळत गेला. अलमारीतलं नेमकं तेच पुस्तक काढलं आणि त्यांना आपल्या बापाच्या हातात दिलं. बाबा हे पुस्तक चोरायला आला हो, पैशाची चोरी नाही हो, मारू नका हो त्याले. हा ठीक आहे ठीक आहे. का रे गजा, तुला हे पुस्तक वाचायचं? हो काका. अरे मग लेका तसं मला सांगायचं होतं ना रे, इतक्या राती कशाला आला मग? नाही काका, मला वाटलं तुम्ही देणार ना. हा हे पुस्तक आता तूच नाही, पण याच्यानंतर पुन्हा कोणतंही पुस्तक चोरायला यायचं नाही. माई अलमारी तुझ्यासाठी हमेशा खुली राहील, तू वाटल ते पुस्तक वाटल तेव्हा घेऊन जात जाय आणि वाचत जाय. गजूला तशाही परिस्थितीत हसू वाटलं. त्यानं ते पुस्तक आपल्या हातात घेतलं, त्याच्याकडे पाहिलं, नेमके श्यामच्या आणि आईच्या फोटोवर त्याच्या डोळ्यातले आसू एक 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 गळत होते.
धन्यवाद सर. तरुणांनाही लाजवेल असा आपला उत्साह आहे. खरंच आपले.